पेरी मसाला कुठे भेटेल आपल्याला?
असं.
अमूल फ्रेश इथं आहे बघ.
तंदूर वडापाव.
बघ, अक्का केक यांनीच घातले. तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणपती, 10 दिवसांचा गणपती, त्यांचा आज शेवटचा दिवस आहे. त्यासाठी तयारी चालू आहे थोडी. त्यासाठी जरा सामान घ्यायला चाललो आहे डीमार्टला. चला मग डायरेक्ट डीमार्टलाच भेटू आपण. तर आता कधीपासून जोरात पाऊस चालू होता, आता पाऊस थोडासा थांबले म्हणून आपण निघले आता, कारण बाईक आहे, रिक्षा दोनच्या दोन्ही घरात नाही आहे, दोन्ही गेल्या बाहेर. बाईकवर आता पाऊस म्हणून काय थांबलेलो जरा, पाऊस जाम जोरात होता. आता याच्यावर पण निघले मी. आता इथल्या कल्याणला जाऊ डीमार्टला, तिथून काय सामान घ्यायचं तो सामान घेऊ. अजून काय थोडासा बाहेरचा पण सामान असेल तो घेऊन मग येऊ रात्री परत. ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा, आज जाम मजा करायची आपल्याला. चला भेटू पुढे. तर पोहोचले आता डीमार्टमध्ये. जाम पाऊस होता बाहेर, येऊ भिजले अख्खा.
जाम भिजले बा.
अच्छा, अख्खा भिजले तो. मी तर एवढा भिजलो नाही, पण तो जाम भिजले.
मी गाडी नव्हतो चालवतो, गाडी चालवत होता.
मी छत्री मस्त घेऊन बसलेलो पाठी, तो जाम भिजले. तो गाडी चालत होता ना.
मेयोनीज घ्यायचा आहे.
मेवनीस नाही भेटणार, मेवनीस भेटेल आपल्याला. मेवनीस लगीन झाल्याच भेटतं फक्त.
अरे कहना क्या चाहते हो?
ती पण भेटली तर तुला कोण पाहिजे मेवनीस? एक तुला काय घ्यायचंय? चीज घ्यायचंय का? चीज आहे,
चीज वीज घेतलेला आहे, सगळा घेतले.
सगळा घेतलं मग आले कशाला इथे? याला मेवनीस साठी इकडं आले. मेवनीसच्या शोधात आम्ही वेगवेगळ्या रॅकेटमध्ये चाललेलो. मग कुठं आहे काय माहित. यो इथं आला, आला भेटला मेवनीस. घे कुठला तरी एक.
हे मेयोनीज.
यो व्हेज मेवनीस एवढा घ्यायचा?
छोटा घ्यायला लागेल एवढा मोठा.
छोटा आहे एक, एक दिवसासाठी एवढा कशाला घेतोय? तो घे, छोटा आहे बघ, हे बघ.
पेरी पेरी मसाला.
पेरी मसाला. तर पेरी मसाला कुठे भेटेल आपल्याला?
असं.
अमूल फ्रेश इथं आहे बघ.
कंपनी टाटा की होगी चिंग चिंग.
चल पुढं, टाईम नाही आपल्याकडे. काय मसाले कुठे आहेत आता? अरे मसाले आता आम्ही आता डीमार्टवरून निघले आणि अजून थोडंसं सामान घ्यायचं बाकी आहे. म्हणजे जो डीमार्टच्या बाहेरचं सामान आहे, काहीतरी पुरी पाणीपुरी आहे, पुऱ्या घ्यायच्या आहेत आणि अजून थोडासा काही चटपटे सामान आहे तो घ्यायचा आहे. केक राहिला आपला, केक पण राहिला, केक पण अजून सांगितला नाही ऑर्डर दिली, केक घ्यायचा. मित्रांनो विषय असा झाला का पावसाने एवढी बेकार हाल केले आमचे, आपल्याला शूट पण करायला भेटला नाही, म्हणून आता डायरेक्ट घरी आल्या तुम्हाला सामान दाखवलं. आपण सगळं सामान आणले, पाणीपुरी एखाद्या पाव आहे त्याच्यात अर्धे, अजून काहीतरी सामान आहे एवढं मला पण नाही माहीत नाही. केक. आजचा व्लॉग आहे ना तुम्ही शेवटपर्यंत बघा, जाम मजा करू आपण आज.
नाही.
काय आहे?
काय बाई बाई राऊंड आहे तिरी. अरे पोराला जाऊ
राणी डॉक्टर
शाईला येईल, थांब ना.
भर दे चोली भर दे.
कटोराला जॉईन करा ना मग. कटोराला ना.
अबे ओ दिवाली की फुलझड़ी.
औषध करायला घेतले काय? बापरे औषध बघ.
तुझी व्हिडिओ कारली त्याने जास्त त्याच्यात.
याला गोंगाट हे कीच हे गोंगाट हे कीच कीच.
अरे भाऊ कसं
फेसवॉश टाकलं.
आता इथे पाच पत्तीवाली गँग होती, आता ही बाहेर रमीवाली गँग बसले.
भाऊजी कुठं आले?
प्रत्येक ग्रुप मधला एक फेके असं, आमच्या इथला एक फेके आहे. हे गेम चालू आहे इकडे. किती काय किती आजपर्यंत किती फेकले तुम्ही आम्हाला?
भरपूर. अजून काय आहे?
ए प्रत्येक ग्रुपमध्ये फेके असं आपल्या न्यू आहे.
चवल्या पाटील आमचा तो, चवल्या पाटील चिटवाल्याचा.
थोड्या वेळानं आरती चालू होईल.
मला केसाचा पत्ता आहे.
मग खेच ना.
थोडेसे आम्ही मम्मी इकडून आता थोडेसे पैसे लुटतो आम्ही थोडेसे, तिकडे जाऊ खेळायला पल्या पल्या.
कुठं तिथं डायरेक्ट टाकायला पाठवतात, जागावर नाही ठेवत.
ए विनीता
बघ झाली याची.
एकजूट.
हे चेंज करणार होतो.
भले भले, एक एक डाव, एक.
एक डाव मार पाच जाऊ दे.
उठ, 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 एक डाव, एक डाव लाव.
आता नाही.
हे बघा काय असं काम काय यार. लफडा बेकार आहे.
हे काय रे? डाव बघताय.
अगं, तीन पडलं. त्याच्यावर तो उचलला.
डब्बल.
चला, झाली गेम.
हे डबल आली, उठून देतले आता.
ए, चल पैसे दे, चल. हे लगेच दे तुझा.
जा ते.
आज शेवटचा दिवस आहे.
शेवटचा दिवस नाही, शेवटची आरती आहे दहाव्यात लास्टची.
शेवटची आरती. गणपती जातो. एवढं दुःख होतंय मनाला, हे दिवस कधी येणार नाही म्हणून आता जाऊ द्या, पुरांचं नाव घेत नाही मी.
गौराय जय देव जय देव.
त्याला झोपेनशी उठवले.
कुठं कामाला
ए, उठ उठ.
हे दाखव, हे दाखव थांब.
काय?
पंचामृत उलटा फिरवली दीदी बा.
ए, चल, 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 चल.
हिना दीदी, हिना दीदी, पंचामृत.
तुम्ही अख्खा गणपती झोपले ना, आम्हाला अंगात झोपा.
कुत्र्या इकडे.
Happy birthday.
Cake.
घ्या ना बा.
केक.
बाबाला द्या असा.
केक.
ए, बाबाला
मग अख्खा केक यांनीच घातले. आता प्लेट बी नाही ठेवत.
त्या पण पाच चोरायला भेटले.
मला पाहिजे होतं तर घेऊन गेलं.
बाबा मला नाही.
ए घे, मिनिट घे. तुम्हीला पण दे. सांडली रे.
ए!
तुझी मजवरती कृपा रे, जिकडे तिकडे
चौकडे.
कॅमेरा हलवला का?
हे आहे काय पाहिजे बायांना मग?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नादान.
पाणीपुरी.
टीव्हीला पण आला असेल आता.
काना आतमध्ये जा, काना.
काला चष्मा द्यायचा मम्मीला.
मामी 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 इकडे बघा. मामी इकडे बघा. यांचं ठुमक ठुमक चालू आहे आता.
तुम्ही ऐकत ना, तुम्ही ते शुभम इथे राह ना, अरे राही ना, तू इथे ये, इथे राह ना. राह इथे बाजू.
यांच्या कमरा सरकतील तर यांना समजेल ठुमक ठुमक नाही करायला पाहिजे. कसं रे, कसं ए कसं सांगता ना?
ए बसून राह, हलू नका आता. तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही सांगा ना कसं.
कसा कसा सांग.
ए लावा पटापट.
हे बघा, व्हिडिओ चालू होईल ना पुढे आता. तुम्हाला तुम्हाला
जागेवर त्या पहिले जागा सांगलेला, पहिले जागा सांगलेला इथे यायचा ना, मग पहिले यो हातावरती करायचं, असं करायचं.
आवाज जोरात नाही.
चला चला चला, लगेच दुसरा हात नाही गेला तरी चालेल, कमरेवर हात ठेवा.
लगेच दुसरा हात घ्या.
अरे घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा खोजेली, जब से चढ़ल बा जवानी मुझे।
नको पुन्हा पुन्हा तुला सांगतोय मी, पुन्हा पुन्हा तुला सांगतोय मी, पुन्हा पुन्हा जोरान पाय आपटू नको, अशी चालू नको, दाना दाना अशी चालू नको, दाना दाना.
जुगार खेळायला बसले.
हे तू खातो का?
मग खाणार नाही पाणीपुरी.
ये मी देते.
आमचा रतन शेणार आहे. रतन ग्रँड एंट्री झाले. किती वाजता? 2 वाजता. कुठे गेलता रे? रतनने हजेरी लावली आता 2 वाजता. याच्या विना आमची हांडी अधुरी आहे. आमचा लावणी क्वीन आहे ती, किंगचा नाही क्वीन आहे ती, क्वीन. दोघं पण कसं बघा खायला बसले.
पाणीपुरी बायाची घरची रे.
ए बकासूर.
हे कोणाला पाहिजे घ्या पटापट. हे घे बरं.
आता मी खाऊन घेतो.
टाकलेली ना.
माझा मोबाईल आहे.
हे तुम्हाला देऊ का?
मित्रांनो रात्रीचे वाजले 3. आम्ही आता चाललोय, आमचा एक मित्र आहे साहिल भोईर, त्याच्या घरी दर्शनाला. छत्री तिथे यांनी खुर्ची घेऊन आले.
आणि एकाच एकाच अडीच होतो.
तर मित्रांनो आता सकाळचे वाजले 4:45 ना, सगळेजण ऑलमोस्टली झोपलेत, फक्त काही एखाद दोघं जण जागे असतील. हे बघा सगळेजण झोपलेत. आपलं डेकोरेशन आहे यावर्षीचा, दाखवला असेल मी पहिल्या व्हिडिओमध्ये कुठल्या.
आता बाहेर जाऊया. बाहेर आपला रतन ती मसाज चालू आहे. हे दोघं जण बसलेच. फुकट प्रमोशन नाही करायचा. हे इकडं झोपलेत बारदे. इथे विनीत दादा आहे. यो सगळी पोरं झोपली, सगळी घरातली पण फॅमिली झोपली आहे. आता मी पण थोडासा आराम करतो, म्हणजे झोपणार तर नाही अजून, कारण सगळी उठल्यावर जरा लक्ष द्यायला लागेल, म्हणून मी झोपणार नाही आता. आम्ही जरा तिघं जण सगळे उठल्यावर आम्ही झोपू आता. चला भेटू पुढे.